नमस्कार, मी Prashant Kadam. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान अजून होतंय, अजून निवडणूक एक महिना चालणार आहे आणि आत्ताच पंतप्रधान narendra modi हिंदू मुस्लिम करण्यामध्ये कुठलीही कसर सोडताना दिसत नाहीयेत. सलग तिसऱ्या दिवशी हिंदू मुस्लिम मुद्द्यावरून त्यांनी हल्लाबोल केलेला आहे. याच्या आधी संपत्तीच्या वाटपावरून आणि आता थेट मुस्लिम आरक्षणावरती. पण याही वेळा त्यांचे फॅक्ट्स चुकलेले आहेत. कर्नाटकमधल्या ज्या मुस्लिम आरक्षणावर त्यांची इतकी आगपाखड सुरू आहे ते कर्नाटकमध्ये पहिल्यांदा लागू करणारे होते एच डी देवेगौडा, जे आज भाजपचे सहकारी म्हणून एनडीएमध्ये सहभागी आहेत. महाराष्ट्रामध्ये अजित पवार भाजपसोबत आल्यानंतर ते देखील मुस्लिम आरक्षणाच्या समर्थनार्थ जाहीर वक्तव्य करत आलेले आहेत. अर्थात जाहीरनाम्यामध्ये अजित पवारांनी हा मुद्दा समाविष्ट केला नसला तरी यासाठीच्या बैठका मात्र ते भाजपसोबत सत्तेत आल्यानंतर सुद्धा करत आलेत. पहिल्या टप्प्यामध्ये मतदान कमी झालंय, त्यातही भाजपच्या जागांवर कमी झाल्याची आकडेवारी समोर येते, त्यामुळं की काय, पण पंतप्रधानांची या मुद्द्यावरची अस्वस्थता जी आहे ती आता जाहीरपणे दिसायला लागलेली आहे. हेच पंतप्रधान सत्तेत आल्यानंतर सबका साथ सबका विकासची भाषा बोलू लागतात. अगदी 2 वर्षांपूर्वीच्या एका जुन्या मुलाखतीमध्ये त्यांनी गुजरातमधल्या मुस्लिम आरक्षणाबद्दल एक समर्थनार्थ विधान केलं होतं आणि ते आत्ता व्हायरल होतंय. त्याच्या पाठीमागची नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे देखील आपण पाहणार आहोत. पण पंतप्रधान narendra modi तेव्हा काय म्हणत होते आणि आता प्रचारात काय म्हणतायत, मुस्लिम आरक्षणाबद्दल नेमके कुठले मोदी खरे, असा प्रश्न तुम्हाला हे ऐकताना पडेल. बघूयात नेमकं त्यांचं विधान काय आहे.
हम कहेंगे भाई इस समाज में अगर पंथ के आधार पर देखें तो इस संप्रदाय में इस प्रकार की जाति व्यवस्था का वर्णन करेंगे और इस समाज में हम कभी नहीं करेंगे। क्या वहाँ भी समाज के और वर्गों में जातियाँ नहीं हैं, ऊंच नीच नहीं है, वहाँ पर बैकवर्ड नहीं? अब जैसे मेरे यहाँ गुजरात में मुस्लिम संप्रदाय में मैं समझता हूँ कि 70 जातियाँ ऐसी हैं जो ओबीसी हैं, और मेरे गुजरात में जब मैं था उनको ओबीसी की कैटेगरी में बेनिफिट मिलता था, लेकिन कभी मैं मीडिया में नहीं देख रहा हूँ कि भाई वहाँ कितने ओबीसी को टिकट मिला, वहाँ कितने पिछड़ों को टिकट।
karnataka में ये जरा मेरे भाई बहन सुन लीजिए बराबर, कैसा पाप किया इन्होंने। karnataka में ओबीसी को जो आरक्षण मिलता है उस ओबीसी के कोटे से आरक्षण का हिस्सा छीनने के लिए, पिछले दरवाजे से चोरी करने के लिए उन्होंने karnataka में जितने मुसलमान हैं सभी मुसलमानों को ओबीसी बना दिया और ओबीसी के लिए मिला हुआ आरक्षण उसको छीनने का पक्का षड्यंत्र पूरा कर दिया। कांग्रेस की ये हरकत पूरे देश के ओबीसी समाज के लिए खतरे की घंटी है।
म्हणजे गुजरातमधल्या मुस्लिम आरक्षणाची आकडेवारी जर बघितली तर गुजरातमध्ये मुस्लिमांच्या जवळपास 31 जातींना तिथं ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळतोय आणि त्यापैकी 29 जातींचा समावेश ओबीसी म्हणून काँग्रेसच्या राजवटीत झालेला आहे आणि 2 ओबीसी ज्या जाती आहेत मुस्लिमांच्या त्यांचा समावेश reservation साठी किंवा मुस्लिम ओबीसी जाती म्हणून झालेला आहे भाजपचं सरकार असताना. अर्थात त्यावेळी narendra modi मुख्यमंत्री नव्हते. 1995 आणि 1996 मध्ये या 2 जातींचा समावेश भाजपच्या गुजरातमधल्या भाजपच्या सरकारनं केलेला आहे आणि तिथं आता 31 जातींना मुस्लिमांच्या आरक्षण मिळतंय. आणि हेच पंतप्रधान narendra modi जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा अगदी अभिमानानं सांगतात की मुस्लिम समाजातले जे घटक आहेत की ज्यांना सामाजिक किंवा आर्थिक दृष्ट्या मागासलेपणा आहे त्यांना लाभ मिळायला पाहिजे. तर या गोष्टी तुम्ही तिथं करताय, तुमच्या राज्यामध्ये ते होत असतात. गुजरातमध्ये आतापर्यंत आरक्षण मिळत आलेलं आहे, पण मग प्रचारामध्ये त्याचा असा वापर आणि ते देखील केवळ विरोधकांची उदाहरणं देऊन का केला जातो हा प्रश्न आहे. आता कर्नाटकमध्ये काय झालं तर कर्नाटकमध्ये 1974मध्ये एका समितीनं जी शिफारस केलेली होती त्याच्या आधारे 1994मध्ये जेव्हा काँग्रेसचे वीरप्पा मोईली मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदा याच्या संदर्भातला एक प्रस्ताव आणलेला होता. पण मोईली यांचं सरकार त्यावेळी पूर्णपणे टिकू शकलेलं नव्हतं आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हे मुस्लिम आरक्षण लागू होऊ शकलं नव्हतं. त्याच्यानंतर जेव्हा HD Deve Gowda यांचं सरकार आलं तेव्हा त्यांनी या आरक्षणाची अंमलबजावणी केली आणि तेव्हापासून कर्नाटकमधलं जे 32% आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये मुस्लिमांचा समावेश जो आहे तो होऊ लागलेला आहे. आता हे लक्षात घ्या की 1994 नंतर आत्ता 2024 या कालखंडामध्ये तिथं अनेकदा भाजपचं सरकार येऊन गेलेलं आहे. म्हणजे 2 वेळा तर स्वबळावर होतं भाजप, एकदा भाजप आणि JDSचं सरकार होतं, पण या कार्यकाळामध्ये त्यांनी कधी कर्नाटकमध्ये मुस्लिमांचं आरक्षण कमी नाही केलं.
आत्तासुद्धा जे बोम्मईंचं सरकार होतं 2023 पर्यंत, त्या सरकारनं जाता जाता हा निर्णय घेतला आणि जे मुस्लिमांचं 4% आरक्षण जे आहे ते लिंगायत आणि वोक्कलिंगा यांच्यामध्ये वाटून टाकलं आणि त्याच्याऐवजी मुस्लिमांचा त्या आरक्षण मिळणाऱ्या जातींचा समावेश EWS मध्ये केला. आता गंमत अशी आहे की सुप्रीम कोर्टानं कर्नाटक सरकारच्या या निर्णयाला स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर जे आधीपासून आरक्षण मिळत होतं मुस्लिमांना कर्नाटकमध्ये ते चालू ठेवण्याच्या सुद्धा आदेश जे आहेत ते कोर्टानं दिलेले होते. म्हणजे आत्ताचं जर आपण स्टेटस लक्षात घेतलं कर्नाटकमधलं तर तिथं जे आरक्षणाचे लाभ आत्ता या क्षणाला मिळत आहेत ते कोर्टाच्या आदेशानुसार मिळत आहेत. आत्ता जरी काँग्रेसचं सरकार आलेलं असेल आणि सिद्धरामय्या मुख्यमंत्री असले तरी सिद्धरामय्यांनी परत बोम्मई सरकारनं रद्द केलेलं मुस्लिम आरक्षण पुन्हा लागू केलेलं नाहीये. तिथं अजूनही न्यायालयीन हस्तक्षेप आहे. आणि म्हणून प्रश्न आहे की जी गोष्ट गुजरातमध्ये चालते, इतक्या वर्षांपासून चालतेय, ती गोष्ट कर्नाटकमध्ये असेल तर त्या मुस्लिम आरक्षणाचा एवढा प्रॉब्लेम जो आहे तो नेमका का होतोय? आता काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सिद्धरामय्या यांनी त्याला ट्विटरवरून जोरदार उत्तर दिलं आणि त्यांनी हे पूर्णपणे चुकीचं आहे अशा पद्धतीनं दलित किंवा बॅकवर्ड क्लासेसचे कुठलेही अधिकार आम्ही हिरावून घेतलेले नाहीयेत हे त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी हे पण सांगितलं की where has the Congress stated that it would take away reservation from backward classes and SC STs to give them to Muslims. अशा पद्धतीनं आम्ही कोणाचेही अधिकार काढून घेतलेले नाहीयेत, जे घटनेमध्ये अलाउड आहे तेच आम्ही केलेलं आहे. हे बरोबर आहे की मुस्लिमांना 2B कॅटेगरीच्या अंतर्गत बॅकवर्ड क्लासेसमध्ये आरक्षण मिळतं, पण ही गोष्ट नवीन नाहीये. 1974च्या LG Havanur यांच्या कमिटीनं रिकमेंड केल्यानुसार हे आरक्षण देण्यात आलं. गेल्या 3 दशकांपासून ते तसंच आहे. याच्या आधी भाजपची सरकार येऊन गेली, केंद्र सरकार येऊन गेलं 10 वर्षांचं, पण तरी देखील याच्यावरती कधीही प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित करण्यात आलेलं नव्हतं. आणि त्यामुळं या संपूर्ण मुद्द्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फॅक्टला धरून विधानं करावीत असा सल्ला सिद्धरामय्या यांनी दिलेला आहे. आता मुस्लिमांना जे आरक्षण मिळतं ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुस्लिमांच्या काही जाती ज्या आहेत त्यांना आरक्षण मिळतं आणि ते एक धर्म म्हणून नव्हे तर त्यांच्या जाती ज्या आहेत त्या विशिष्ट सामाजिक मागासलेपणाच्या चौकटीत बसतात याची खात्री झाल्यानंतर त्यांना ते लाभ जे आहेत ते देण्यात आलेले आहेत.
केवळ महाराष्ट्र नव्हे तर इतर अनेक राज्यांमध्ये सुद्धा मुस्लिमांना हे ओबीसी आरक्षणाअंतर्गत त्यांच्या काही जातींचा समावेश जो आहे तो होत असतो. आणि त्यामुळं जी गोष्ट घटनात्मकदृष्ट्या काही राज्यांमध्ये आत्तापर्यंत चालू आहे आणि ज्या गोष्टीला तुमच्याच सरकारांनी आजवर कधी हटवलेलं नाहीये त्या मुद्द्याचा केवळ प्रचारासाठी वापर आणि तो देखील इतक्या विखारी पद्धतीनं पंतप्रधान narendra modi करतायत का, हा प्रश्न आहे. गुजरातमध्ये असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये भलेही कुठली नवीन जात मुस्लिम आरक्षणासाठी लागू नसेल झाली, पण त्यांच्याच भाजपच्याच सरकारनं दोन जातींचा समावेश गुजरातमध्ये ओबीसी लिस्टमध्ये केलेला आहे. मग असं असताना आणि इतक्या वर्षांपासून गुजरातमधली सुद्धा सगळी रचना मुस्लिमांसाठी कायम असताना इतर राज्यांमध्ये नेमका काय प्रॉब्लेम येतोय हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. त्यामुळं एका पाठोपाठ एक सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान narendra modi सातत्यानं हिंदू मुस्लिम म्हणजे हे निवडणूक म्हणजे जणू काही हिंदू मुस्लिम युद्ध आहे अशा पद्धतीची विधानं ते करतायत. इंटरेस्टिंगली ही त्यांची विधानं राजस्थानमध्ये होत आहेत, ज्या राजस्थानमध्ये मतदानाची पहिली टक्केवारी जी आहे ती देखील कमी झालेली होती पहिल्या टप्प्यातली, आणि तिथं थोडंसं काहीतरी चित्र वेगळं येईल अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्यानंतर पंतप्रधानांनी हा गिअर टाकलेला आहे का, अशा देखील चर्चा सुरू आहेत. काल सुद्धा ज्या संपत्तीच्या वाटपाबद्दल पंतप्रधान मोदी बोलत होते त्याच संपत्तीच्या वाटपाबद्दल भाजपच्याच लोकांनी अनेकदा विधानं केलेली आहेत. अर्थमंत्री अरुण जेटली होते त्यावेळी ते अशा पद्धतीच्या इनहेरिटन्स टॅक्सचे किंवा वारसा कराचं समर्थन करत होते. अमेरिकेमध्ये अशा करामुळे तिथल्या हॉस्पिटल्सना, तिथल्या एज्युकेशन सोसायटीजना मोठमोठी अनुदानं मिळू शकतात हे जेटलींचं विधान होतं. जयंत सिन्हा जे अर्थराज्यमंत्री होते मोदी सरकारमध्ये त्यांनी सुद्धा अशा पद्धतीच्या इनहेरिटन्स टॅक्सचं समर्थन केलेलं होतं. इतकंच काय, भाजपच्या IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी सुद्धा या आयडियाला उचलून धरलं होतं. अर्थात आता ते ट्विट त्यांनी डिलीट केलेलं आहे, पण या मुद्द्यावरती काँग्रेसला घेरता घेरता भाजपचाच पर्दाफाश जो आहे तो होताना दिसतोय. आणि हिंदू मुस्लिम करण्यामध्ये नेमकी अशी काय हतबलता पंतप्रधान narendra मोदींना आली की ज्याच्यामुळं फॅक्टला सोडून अशा पद्धतीने ते विधानं करतायत, हा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? खरं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा आणि मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न कोर्टामध्ये पोहोचलेला होता आणि तेव्हा देखील मराठा आरक्षण अनकॉन्स्टिट्युशनल ठरवताना कोर्टानं मुस्लिमांच्या आरक्षणाबद्दल मात्र त्यावेळी असं विधान जे आहे ते केलेलं नव्हतं आणि त्याचमुळं महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही पक्ष या आरक्षणाची मागणी करत असतात. मुस्लिमांना आरक्षण मिळणं योग्य की अयोग्य हा आत्ता आपल्या या व्हिडिओचा प्रश्न नाहीये. प्रश्न हा आहे की तुमच्या एकाच प्रश्नावरच्या भूमिका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या कसा काय असू शकतात, संधी साधू पद्धतीनं तुम्ही त्या कशा काय नॅरेट किंवा लोकांसमोर घेऊन जाऊ शकता, हा आजचा मुद्दा आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? मुस्लिम आरक्षणावरती किंवा एकूणच हिंदू मुस्लिम मुद्द्यावरती पंतप्रधान सातत्यानं का बोलतायत? तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.